आज भाईंदर येथे विरंगुळा या संस्थेमध्ये लाव किनारी नाव या कविता संग्रहाचं प्रकाशन करण्यात आलं. ज्यांचे कविता संग्रह आहेत ते विष्णू घोगळे यांच्याशी आपण याच विषयी संवाद साधूया.
हां, माझं नाव विष्णू घोगळे. मी एका सर्वसामान्य कुटुंबात वाढलेला माणूस. नोकरी पोस्ट ऑफिसमध्ये करून 41 वर्षानंतर सेवानिवृत्त झालो. तर सेवानिवृत्तीचा काळसुद्धा बराच जवळजवळ 15-20 वर्ष अशीच गेली. आणि असं फिरता फिरता मी ह्या विरंगुळा संघटनेत आलो आणि तिथं एक त्या दिवशी कार्यक्रम चालू होते, तर ते मी ऐकायला बसलो आणि तिथं एक नामांकित कवी आले होते. त्यांनी काही आपल्या कविता सादर केल्या. तसेच इथल्या लोकांनी सुद्धा, म्हणजे विरंगुळा संस्थेच्या लोकांनी सुद्धा आपल्या काही कविता सादर केल्या आणि आम्ही आपलं ऐकत होतो. पण त्यावेळी मनात आलं, आपण सुद्धा काहीतरी तर असं केलं तर, आणि एवढ्या कविता तर आपण तर लिहू शकतो. आणि त्याप्रमाणे मी कविता लिहायला सुरुवात केली आणि ती करता करता एक पहिलीच कविता माझी लाव किनारी नाव ही तयार झाली. आणि ती कविता मी विरंगुळामध्ये संस्थेमध्ये वाचली, लोकांना आवडली, लोकांनी वाहवा केली. त्यानंतर शाबासकीचा हात पाठीवर पडल्यानंतर आपल्याला वाटायला लागलं, मला वाटू लागलं की आपणही असं काहीतरी करावं. आणि तिथपासून मी कविता लिहायला सुरुवात केली आणि एकामागून एक अशा संग्रह होईल, कविता संग्रह होईल एवढ्या कविता मी तयार केल्या. आणि त्या प्रकाशनाला मी माझ्या नाव दिलं आहे लाव किनारी नाव. पहिल्या कवितेत जे नाव तेच ह्या शीर्षक दिलेलं आहे. आणि आता या बघू याच्या पुढे काय होतं ते.
हे संपूर्ण प्रवास जो आहे कवितेचा ते जवळून पाहिले असल्यामुळं त्या माणसाची जिद्द, त्या कवीची जिद्द आणि आपण कवी होतो, आपण कवी आहोत किंवा होणार आहोत याची कल्पना नसताना सुद्धा ते घडलं. आणि अशा प्रत्येकाच्या जीवनामध्ये अशा काही घटना घडत असतात. एक असा आपण तो त्याचा निर्धार करून आपण जर सचोटीनं जर त्याचा ध्यास घेऊन जर आपण कार्य करत राहिलो तर ते सिद्धीला जातं असं आपल्याला या निमित्तानं सांगता येईल. आणि त्याचा मला अतिशय आनंद होतोय आणि त्याबद्दल त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो.